क्रीडावृत्त. आयसीसी चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत लाहोर इथं खेळल्या जात असलेल्या सामन्यात अफगाणिस्तानचा सलामीवीर इब्राहिम झद्रानच्या तडाखेबंद शतकी खेळीमुळे अफगाणिस्ताननं इंग्लंडसमोर विजयासाठी तीनशे सव्वीस धावांचं लक्ष्य ठेवलं आहे. इब्राहिमनं शतकासह विक्रमही केला आहे. या स्पर्धेत शतक झळकावणारा तो पहिला अफगाणिस्तानचा फलंदाज ठरला आहे. नाणेफेक जिंकत फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या अफगाणिस्तानची सदोतीस धावा तीन गडी बाद अशी परिस्थिती असताना सलामीवीर इब्राहिम झद्राननं एक बाजू लावून धरत शतकी खेळी करत त्यानं संघाचा डाव सावरला. त्यानं एकशे सेहेचाळीस चेंडूत एकशे सत्याहत्तर धावा केल्या. या कामगिरीत त्याला कर्णधार हशमातुल्ला शाहिदी आणि मोहम्मद नबी यांच्या प्रत्येकी चाळीस, अजमातुल्ला ओमराझाईच्या एक्केचाळीस धावांचं सहकार्य मिळालं आणि अफगाणिस्ताननं निर्धारित पन्नास षटकात सात गडी गमावत तीनशे पंचवीस धावा केल्या. अफगाणिस्ताननं दिलेल्या धावांचा पाठलाग करताना सलामीवीर फिलिप सॉल्ट अवघ्या बारा धावा करून बाद झाला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या सात षटकात दोन बाद एकोणचाळीस धावा झाल्या होत्या.